स्तवनिधी येथे अपघातामध्ये एक ठार तर एक महिला गंभीर जखमी. ठार झालेल्या व्यक्तीचे नाव सुरेश सदाशिव कांबळे. स्तवनिधी येथे NH 4 राष्ट्रीय महामार्गावर हॉटेल व्हाईट हाऊस नजीक झालेल्या दुचाकी अपघातामध्ये भिवशी येथील सुरेश सदाशिव कांबळे वय 50 वर्ष हे जागीच ठार झाले. तर जत्राट येथील रहिवासी शोभा शंकर कांबळे वय 45 या जखमी झालेल्या आहेत. घटनास्थळावरून समजलेली अधिक माहिती अशी, सुरेश कांबळे काही कामानिमित्त दुचाकीवरून यांच्या परिचयाची महिलेसोबत संकेश्वरच्या दिशेने कामानिमित्त जात होते. MH CR 6316 हा ट्रक राष्ट्रीय महामार्गाच्या साईडला थांबलेला होता. सुरेश कांबळे हे आपल्या दुचाकीवरून जात असताना हॉटेल व्हाईट हाऊस नजीक एका अज्ञात वाहनाच्या जोरात धडकेने सुरेश सदाशिव कांबळे हे जागीच ठार झाले, तर शोभा कांबळे या गंभीर जखमी झाल्या. घटना समजताच निपाणी शहर पोलीस स्थानकातील circle police inspector BS Talwar आणि पोलीस सहकाऱ्यांच्या समवेत घटनेच्या ठिकाणी जाऊन पंचनामा करून मृतदेह महात्मा गांधी रुग्णालयात पाठवण्यात आला. तर जखमी झालेल्या महिलेला प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी कोल्हापूर येथे पाठवण्यात आले. या घटनेची माहिती समजताच भिवशी आणि जत्राट गावातील नागरिकांनी महात्मा गांधी रुग्णालयात गर्दी केलेली होती.